तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये ऑगस्ट 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान जे झालेलं आहे त्या नुकसानीपोटी आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निधी हा वितरित करण्यात येणार आहे आणि हा वितरित करण्याबाबत शासनाने शासन निर्णय देखील निर्गमित केलेला आहे. तर हा नुकसान भरपाई निधी एकूण 5 जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे. तर हे 5 जिल्हे कोणते आहेत याविषयीची देखील सविस्तर माहिती आपण या शासन निर्णयामधून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा विषय राज्यात विविध जिल्ह्यात ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा असा विषय असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा शासन निर्णय दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे आहे प्रस्तावना आणि या प्रस्तावनेनंतर असणार आहे शासन निर्णय की ज्यामध्ये जिल्ह्यांची माहिती आणि वितरित करण्यात येत असलेला निधी याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अकोला जिल्हा, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भित क्रमांक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 480 कोटी 50 लक्ष 37 हजार फक्त एवढा जो निधी आहे तो वितरित करण्यास आता शासनाची मंजुरी मान्यता ही देण्यात येत आहे. तर या दिलेल्या मान्यतेनुसार अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील वाशिम आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली या 5 जिल्ह्यांसाठी जे आहेत ते 480 कोटी 50 लक्ष 37 हजार एवढा निधी हा वितरित करण्यास आता या शासन निर्णयान्वये मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि हा जो निधी आहे तो DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात हा निधी वितरित करण्यात येणार आहे. आता त्यानंतर आपण या जिल्ह्याविषयीची शेतकरी संख्या व जे बाधित झालेलं क्षेत्र आहे व जो कालावधी आहे त्याविषयीची सविस्तर माहिती या विवरणपत्रामधून पाहूया. ही विवरणपत्र जे आहे ते शासन निर्णयासोबतच जोडून आलेलं असतं. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता शासन निर्णय आहे दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजीचं विवरणपत्र. त्यामध्ये विभाग व जिल्हा, विभाग असणार अमरावती, त्यामध्ये जिल्हा आहे अकोला, बुलढाणा आणि वाशिम. त्यामध्ये कालावधी असणार नुकसान झालेला कालावधी ऑगस्ट, सप्टेंबर आणि सप्टेंबर. त्यानंतर बाधित शेतकरी संख्या येथे असणार आहे अकोला जिल्ह्यातील 12,466, बाधित क्षेत्र असणार आहे 1,06,537 पॉईंट सॉरी किती 76.86 अशा प्रकारचं हेक्टर हे बाधित क्षेत्र असणार आहे आणि त्यासाठी देखील त्यासाठी वितरित करण्यात येत असलेला निधी देखील इथे देण्यात आलेला आहे. तो असणार आहे 91,112 अशा प्रकारचा हा निधी या जिल्ह्यासाठी वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर यामध्ये समावेश आहे बुलढाणा जिल्हा आणि वाशिम जिल्हा. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सप्टेंबर 2025 आणि सप्टेंबर 2025 या कालावधीमधील नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामध्ये शेतकरी संख्या आहे 40,400, सॉरी इथे शेतकरी संख्या असणार आहे 4,04,908. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील शेतकरी संख्या असणार आहे 40,545. त्यानंतर आपण पुढील जिल्हे पाहूया की ज्यामध्ये असणार जालना आणि हिंगोली यांचं देखील नुकसान भरपाई जी मदत मिळणार आहे ती ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 यामधील असणार आहे. त्यामधील शेतकरी संख्या असणार आहे 1,827 आणि हिंगोली जिल्ह्यातील असणार आहे 1,05,120. तर एवढी मोठी शेतकरी संख्या आहे आणि त्यांच्यासाठी खूप सारा निधी हा या 5 जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे. तर हा निधी देखील तुम्ही पाहू शकता आणि वितरित करण्यात येणारे जे जिल्हे आहेत ते देखील तुम्ही येथे पाहू शकता. तर ही होती या शासन निर्णयामधील नुकसान भरपाई वितरित करण्याबाबतची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.